हॅलो लाडक्या बहिणी बहिणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि सतरावा हप्ता म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी भेटतो कोणाला भेटतो याची उत्सुकता आतुरता महाराष्ट्रातील सर्वच बहिणींना लागली आहे यामध्येच मुख्यमंत्र्यांनी एक मोठी आनंदाची बातमी तुमच्यासाठी दिलेली आहे की सतरावा हप्ता म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कोणाला भेटणार आहे याबद्दल त्यांनी वक्तव्य करताना सांगितलेलं आहे की ज्या बहिणींची ई केवायसी झाली आहे त्यांना भेटणार का ज्या बहिणींची ई केवायसी झालेली नाही आहे त्यांना भेटणार का ज्यांची चुकलेली आहे त्यांना भेटणार का आणि सोबतच त्यांनी हे सुद्धा सांगितलं आहे की हा जो हप्ता आहे सतरा हप्ता कधी भेटणार सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे आणि लाडक्या बहिणीनो अगदी प्रूफ सहित आणि ऑथेंटिक आणि क्वालिटी न्यूज मध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे तर चला लाडक्या बहिणीनो सर्वात पहिला प्रश्न मी तुमचा या ठिकाणी सॉल्व्ह करतो ई केवायसी बंधनकारक असणार का बघा केवायसी बंधनकारक आहे का सरळ त्याचं उत्तर देतो नाही म्हणजे नाही सतरावा हप्ता जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला सोळावा हप्ता भेटणं कंपल्सरी आहे सोळावा हप्ता भेटणं कंपल्सरी आहे हेच कोणी सांगितलंय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांनी म्हणजेच देवेंद्र फडणवीस साहेबांनी माहिती दिली आहे आनंदाची बातमी आहे की ज्या बहिणींची ई केवायसी चुकली आहे चुकली आहे काही हरकत नाही त्यांना सुद्धा पैसे भेटतील ज्या बहिणींची ई केवायसी पूर्ण झालेली आहे त्यांना सुद्धा पैसे भेटतील ज्या बहिणींनी ई केवायसी अजूनही केली नाही कारण आई वडील नाही सॉरी पती आणि वडील नाही आहेत त्या बहिणींची केवायसी होत नाही आहे कारण तुम्ही जर बघितलं असेल अंगणवाडी सेविका अर्ज घेत नाही आहे त्यांच्याकडे गेलं तर काही बहिणींनी अर्ज दिले आहेत पण अंगणवाडी सेविकांनी पुन्हा वरती दिले की नाही दिले ते माहिती नाही ना आपल्याला म्हणून ज्या बहिणींची झाली नाही तर नक्की त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा मी काय करणार आहे लाडक्या बहिणीनो जितक्याही कमेंट्स आल्यात जितक्याही कमेंट्स आल्या आलेल्या आहेत ज्या बहिणींची चुकली असेल किंवा ज्या बहिणींची झालेली नाही त्या बहिणींची नावे घेऊन मी स्वतः कोणाकडे जाणार आहे महिला व बालविकास विभागाकडे जाणार आहे तुम्ही जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी काय करा ते नावं टाका म्हणजे तुम्हाला तुमची झाली की नाही किंवा चुकली असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा त्याच्यानंतर ज्यांची झाली आहे त्यांनी सुद्धा कमेंट करा आता महत्वाचा प्रश्न त्यांनी म्हणजे मुख्यमंत्री साहेबांनी सतरावा हप्ता कोणाला भेटणार याबद्दल सुद्धा या, या ठिकाणी सविस्तर माहिती दिलेली आहे तर बघा लाडक्या बहिणींनो ज्या बहिणींना सोळावा हप्ता आला असेल त्या बहिणींना ज्या बहिणींना सोळावा हप्ता भेटलेला असेल त्या बहिणींना सतरावा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार त्यानंतर सर्व हप्ते आतापर्यंत मिळाले असेल तर म्हणजे पहिल्यापासून तर सोळा हप्ते जर तुम्हाला भेटले असेल तर तुम्हाला सतरा हप्ता भेटेल जून पासून लाभ बंद आहे पण पात्र यादीत नाव अपडेट झालेला आहे म्हणजेच काय तुमच्यापैकी काही बहिणी अशा होत्या सत्तावीस लाख बहिणी अशा होत्या की त्यांना अपात्र ठरवलं होतं सरकारने सव्वीस लाख नंबर काहीतरी होता मी अप्रॉक्सिमेट सत्तावीस लाख पकडतोय तर त्यांचा लाभ बंद झाला आणि जर तुम्ही बघितलं असेल आपल्या सोळाव्या हप्त्यामध्ये वीस लाख बहिणींना वीस ,00 लाख बहिणींना तो लाभ भेटलेला होता आणि सहा लाख बहिणींना तो लाभ भेटलेला होता मग या वीस लाख बहिणींना तो लाभ भेटणार का यस तो भेटणार म्हणजे भेटणार ज्या बहिणींचा आधार सीडिंग इन ऍक्टिव्ह स्टेटस मध्ये होतं पण आता ते ऍक्टिव्ह मध्ये झालेलं आहेत अशाही बहिणींना तो लाभ भेटणार आहे अशाही बहिणींना तो लाभ भेटणार आहे त्यानंतर एक पाचवा मुद्दा मी तुम्हाला इथे असा सांगून देतो की ज्या बहिणींचं लाडक्या बहिणीं लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट जीओव्ही डॉट इन या संकेतस्थळाला काय ऍक्टिव्ह स्टेटस आहे ऍक्टिव्ह स्टेटस आहे या बहिणीला सुद्धा लाभ भेटणार आहे म्हणजेच काय जर तुम्हाला वेगवेगळे काही निकष सांगत असेल कोणत्या कुं, ठिकाणी तर लाडक्या बहिणीनो हे पाच निकष अत्यंत महत्त्वाचे आहेत तरच तुम्हाला सतरावा हप्ता भेटणार आहे तर तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना सोळावा हप्ता भेटलाय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा ही सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी म्हणतोय त्यानंतर अत्यंत महत्वाची न्यूज लाडकी बहीण योजना ज्या बहिणी जून महिन्यामध्ये पात्र होत्या जुलै महिन्यामध्ये पात्र होत्या ऑगस्ट महिन्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये अनेक वृत्तपत्र वाहिन्यांमध्ये असं म्हटलं जात आहे की बाबा हे पैसे भेटणार आहे मी तुम्हाला सर्व सविस्तर सांगतो लाडक्या बणींनो हे पैसे तुम्हाला भेटणार नाही म्हणजे नाही कोणी काहीही म्हणो हे पैसे तुम्हाला आता भेटणार नाही कारण की भेटायचे असते आतापर्यंत भेटले असते निवडणूक होती निवडणुकीच्या पूर्वी नाही दिले दिवाळी होती दिवाळीच्या पूर्वी नाही दिली तर आता तुम्हाला भेटणार नाही म्हणजे नाही भेटणार बरोबर त्यानंतर लाडक्या बणींनो स्वतः महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांनी काही प्रश्नांना या ठिकाणी दुजेरी देताना सांगितलेलं आहे की अंगणवाडी सेविकांचे कागदपत्र ज्या घेत नाही आहेत त्यांना आम्ही असं सांगितलंय की अंगणवाडी सेविका आता कागदपत्र घेणार आहे समजा लाडक्या बहिणीं घेत नसेल तर ते तुम्ही त्यांच्या लिहून घ्या त्याचबरोबर तुम्हाला सांगतो तुम्ही काय करा की तुमच्या आजूबाजूच्या ज्या बहिणी असतील त्यांचे कागदपत्र जमा करा आणि तुम्ही स्वतः जाऊन जिल्ह्याच्या जिल्हा व महिला विकास अधिकाऱ्याला जाऊन भेटा ही पहिली स्टेप करा त्याच्यानंतर लाडक्या बहिणीनं ज्या बहिणींना पती नाही या वडील नाही त्या बहिणींचे डॉक्युमेंट्स असतील तर डॉक्युमेंट अंगणवाडी सेविकांकडे दिले काही इशू नाही पण ज्या बहिणींकडे पती नाही आहे वडील नाही आहे बेपत्ता आहे बरोबर त्याचबरोबर त्यांची सर्टिफिकेट नाहीये तर अशा बहिणींनी काय कर करायला पाहिजे या ठिकाणी तर डॉक्युमेंट्स काढायला पाहिजे बेपत्ता असेल तर तुम्ही पहिले पोलीस कंप्लेंट करा पोलीस कंप्लेन केल्यानंतर तुमचं तहसीलमध्ये जाऊन सेल्फ डिक्लेरेशन करा ज्या बहिणींचे पती आणि वडील सोबत राहत नाही दुसऱ्या सोबत राहत आहे तर अशा बहिणींनी सेल्फ डिक्लेरेशन करून तहसीलमधून त्याला अटॅस्टेड करा आणि कोणाकडे द्या अंगणवाडी सेविकांकडे द्या जर अंगणवाडी सेविकांनी घेतले नाही तर तुम्ही डायरेक्टली जिल्हा व महिला बालविकास त्यांच्याकडे जाऊन तो अर्ज देऊ शकता किंवा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा त्या पद्धतीने मी तुमचे जे नाव आहे हे सुद्धा मी वरती पोहोचवण्याचं काम करणार आहे लाडक्या बहिणीनं त्याच्यानंतर लाडक्या बहिणी काही बहिणींना ओटीपीच येत नाही आहे त्या बहिणी पात्र असून खरंच त्यांना पैशाची नितांत गरज आहे अशा अनेक बहिणी आहेत त्यांना काय ओटीपीच येत नाही ओटीपीच येत नाही या बहिणींनी सर्वात प्रथम काय करावं आपला आधार नंबर बरोबर आपला आधार कार्ड नंबर हा मोबाईलला रजिस्टर्ड आहे का ते एकदा चेक करा म्हणजे ज्या मोबाईल मधून ते सगळं काम करतात त्याला ते, ते लिंक आहे का एकदा तुम्ही ते बघा आणि नसेल तर ते लिंक करून घ्या त्याच्यानंतर ज्या बहिणींचं नाव पात्र यादीत येत नाही या बहिणींनी वारंवार वारंवार प्रयत्न करायचे आहेत कारण की अशा अनेक बहिणींचे मेसेज येतात आपल्याला की त्यांची ई केवायसी आता असा पहिले एरर येत होता आता तो एरर येत नाही ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहेत या बहिणींनी सिम कार्ड घेऊन घ्या सर हे सरकार काही आपलं ऐकणार नाहीये आपण कितीही ओढत राहिलो तरी हे सरकार आपलं ऐकणार नाहीये कारण ऐकायचं असतं तर ऑलमोस्ट पंधरा दिवस होऊन गेलेत त्यांनी काहीतरी करायला पाहिजे होतं की ज्या बहिणींसाठी ऑलमोस्ट ज्या बहिणी आता मोबाईल नाही ज्या बहिणींकडे ज्या बहिणी शिकलेल्या नाही आहेत त्यांना थंप वरती ई केवायसी करतात अशा बहिणींसाठी फिजिकल म्हणजेच काय ऑफलाईन ई केवायसीची प्रक्रिया सुरू करायला पाहिजे होती त्याच्यानंतर ज्या बहिणी ऑनलाईन करू शकतात त्यासाठी जे वेब पोर्टल आहे त्या वेब पोर्टलला अपडेट करायला पाहिजे होतं आणि तिथेच डॉक्युमेंट अपडेट करण्याचा ऑप्शन द्यायला पाहिजे होतं आणि सरकार झोपेच्या स्थितीमध्ये आहे आणि मला एवढंच म्हणायचं आहे निवडणुकीच्या अगोदर ज्या आदित्यताई स्वतः फेसबुक हँडलला सांगू शकता की बावन्न लाख बहिणी अपात्र नाही आहेत आपण व्हिडिओ बनवला होता ना एक तुम्ही जर बघितला असेल तो व्हिडिओ तर जर नसेल बघितला लिंक कमेंट बॉक्समध्ये टाकून देतो तुम्ही तो नक्की बघा आणि त्याच्यानंतर आज जर या बहिण्यांचे प्रश्न तुम्हीच समजून घेत नाही आदित्यताई तर मग तुम्ही विचार करा या महिलांनी कोणाकडे बघावं बरोबर तिकडे भाऊ तर काहीही काही बोलून राहिलेत जे ग्रामविकास मंत्री गोरेसाहेब हे तर काही बोलत आहे मग माझा तुम्हाला एक सविस्तर प्रश्न आहे आदित्यदाई की जर तुम्ही लाडक्या बहिणींचे म्हणजे महिलांचे जर समस्या समजून घेऊ शकत नाही आहेत आणि निवडणूक पूर्वी तशा पोस्ट करताय तर लाडक्या बहिणींनी कुणाकडे धाव घ्यावी आणि कुणापर्यंत मजल मारावी हा सुद्धा प्रश्न आहे आम्ही ठीक आहे आम्ही युट्यूबला प्रश्न विचारू शकतो पण माझ्या लाडक्या बहिणी कोणापर्यंत पोचतील हे सुद्धा तुम्ही सांगणं अत्यंत गरजेचं आहे बरोबर तर चला लाडक्या बहिणीनो आता तुम्ही जर बघितलं असेल कालची न्यूज होती आज रिझल्ट होता पण तुम्हाला माहित असेल काही कारणास्तव रिजल्ट रिझल्ट तो, तो पोस्टपोन झालेला आहे आणि वीस तारखेपर्यंत म्हणजे वीस तारखेला आता काही ठिकाणी नि, निवडणूक होणार आहे आणि एकवीसला काय लागणार आहे लाडक्या बहिणीनो रिझल्ट लागणार आहे रिझल्ट लागणार आहे म्हणजेच आचारसंहिता कधी संपणार आहे आता आचारसंहिता एकवीस तारखेला संपणार आहे मग आचारसंहिता जर एकवीस तारखेला संपेल तर या कालावधीमध्ये या कालावधीमध्ये मधातल्या कालावधीमध्ये आपल्याला वितरण भेटू शकतं का तर याच्यावर मुख्यमंत्री साहेबांनी खुशखबर दिलेली आहे की वितरणावर परिणाम पडणार नाही ही अत्यंत आनंदाची बातमी आहे बलिही आचारसंहिता एकवीस तारखेला संपेल पण जो सतरावा हप्ता आहे याच्या वितरणावर परिणाम पडणार नाही आहे म्हणजे चार, चार पाच सहा या तारखांमध्ये जी आर यायला पाहिजे आणि त्याच्यानंतर तुम्हाला लाडक्या बहिणी पुढच्या वीकमध्ये म्हणजे आठ ते तेरा या कालावधीमध्ये पैसे वाटप सुद्धा होऊ शकतो फक्त आता वेट अँड वॉच की हा जो जी आर आहे चार पाच सहा मध्ये येतो की आठ नऊ दहा मध्ये येतो आणि नंतर वाटप होतो पण सेकंड वीक मध्ये तुम्हाला तुमच्या अकाउंटला पैसे क्रेडिट होऊ शकतो हेच मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो त्यानंतर आता सगळंच सांगितलंय आहे सतरा हप्ता कोणाला भेटणार आहे ज्या बहिणींना सतरा सोळा हप्ता भेटलाय त्या बहिणींना त्यांची ई केवायसी झाली असेल तरी चालेल नसेल झाली तरी चालेल चुकली असेल तरी चालेल काही हरकत नाही यशी आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आनंदाची बातमी दिली आहे आणि कधी मिळणार आठ तेरा डिसेंबरच्या मध्ये तर लाडक्या बहिणीं ही खुशखबर महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणीपर्यंत पोहोचवा आणि जनतेपर्यंत सुद्धा पोहोचवा जेणेकरून आधी ताईपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ पोहोचेल आणि वेब पोर्टल अपडेट केला जाईल आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन मध्ये तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र जयशिरा